देशभरातील वकिलांची स्वायत्त संस्था बार काउन्सिल ऑफ इंडिया संदर्भात नवा कायदा आणण्याचा केंद्र सरकारचा विचार आहे. मात्र त्या कायद्यातील तरतुदी जाचक असल्याचा आरोप करत नांदेडमधील वकिलांनी कामबंद आंदोलन केलंय. केंद्राच्या नव्या कायद्यामुळे वकिलांच्या स्वातंत्र्यावरती गदा येणार असल्याचं वकिलांचं म्हणणं आहे. यावेळी आंदोलनामध्ये सामील झालेल्या वकिलांनी प्रस्तावित कायद्याच्या मसुद्याची होळी केली. केंद्राने कायद्याचा मसुदा रद्द केला नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा वकिलांनी दिलाय.
केंद्र सरकारने एक 2017मध्ये एक बिल इंट्रोड्यूस केलं, ज्यामध्ये ॲडव्होकेट्सवरती म्हणजे तमाम भारतीय ॲडव्होकेट्सवरती जाचक अटी, नियम आणि प्रॅक्टिसवरती निर्बंध अशा प्रकारचं एक नवीन बिल इंट्रोड्यूस करू पाहत आहेत आणि त्या बिलाच्या निषेधार्थ पूर्ण भारतव्यापी आज निषेध म्हणून आजचं कामकाज बंद पाळणार आहोत. जर आवश्यकता भासल्यास यापुढचं बेमुदत कामकाजही बंद करण्याची Bar Council of India Maharashtra आणि गोवा यांच्या संयुक्त विद्यमाने हे सगळे आंदोलन राबवण्यात येतील.